नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अतिशय चविष्ट असे उन्हाळा विशेष, म्हणजेच उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे जे काही पदार्थ असतात तेच पदार्थ आपण यामध्ये वापरून असे हे खमंग चविष्ट थालीपीठ बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बघा अजिबात आपल्याला काही खावंसं वाटत नाही, अजिबात स्वयंपाक करावासा वाटत नाही, तर असा हा जो पदार्थ आहे तो पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी बनवा, अगर संध्याकाळच्या जेवणासाठी बनवला तरी देखील हा पोटभरीचाच पदार्थ तयार होणार आहे. असा कुठला पदार्थ आहे जो पदार्थ आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि असे खमंग थालीपीठ बनवणार आहोत. चला तर असे हे अगदी चविष्ट खमंग उन्हाळा विशेष असे हे थालीपीठ कसे बनवायचे ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण पीठ टाकणार आहोत, म्हणजे हे जे मी पीठ घेतलेलं आहे ते फुल एक मोठा बाउल घेतलेला आहे. हे पीठ आहे ते म्हणजे ज्वारीचं पीठ आहे जे भाकरीसाठी वापरतो, आणि हे दुसरं जे पीठ आहे ते आहे गव्हाचं पीठ. आता दोन्ही प्रमाण मी एकसारखंच घेतलेलं आहे. त्यानंतर मी छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथं ही मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि लसूण पाकळ्या भरपूर प्रमाणात घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, या सगळ्याचं आपण काय करणार आहोत, वाटण करून घेणार आहोत, म्हणजे बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ही पेस्ट या पिठांमध्ये आपण टाकायची आहे. लक्षात ठेवा, इथं तुम्ही मी इथं जी वापरलेली आहे ती हिरवी मिरची वापरलेली आहे. या हिरवी मिरची व्यतिरिक्त तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता, कारण लाल तिखटनं पण व्यवस्थित आणि छान अशी खमंग टेस्ट येतेच. चला तर उन्हाळा विशेष मी थंड असा पदार्थ म्हणला तो म्हणजे काकडी. आता एक काकडी मी छान कट करून मस्त अशी त्याला काय करून घेतलेली आहे, खिसून घेतलेली आहे. एक पूर्ण काकडी घेतली होती, ती काकडी यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर भरपूर पर प्रमाणामध्ये आपण काय करणार आहोत, इथं कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाका, कारण कोथिंबीरनं अतिशय खमंग असा हा पदार्थ बनून तयार होणार आहे. चला तर त्यानंतर एक इथं आपण चमचा हळद टाकणार आहोत, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा तीळ, तीळ आपण नंतर देखील टाकणार आहोत, त्यामुळे मी एकच चमचा टाकलेला आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि साखर मात्र हमखास टाकायची आहे. मी इथं एक चमचा साखर टाकलेली आहे. एवढ्या पिठासाठी आपल्याला एक चमचा साखर ही जरूर टाकायची, कारण साखरेनं टेस्ट देखील वेगळी येणार आहे आणि आपण जे थालीपीठ म्हणतो त्या त्या थालीपीठचं टेक्स्चर देखील वेगळं बनणार आहे, म्हणजे दिसायला देखील वेगळं होणार आहे. त्यामुळे साखर ही जरूर टाकायची आहे. चला आता त्यानंतर आपण यामध्ये काकडी वापरलेली आहे, त्यामुळं काय करूया, पहिल्यांदा आपण हे पीठ पूर्ण या मसाल्यांमध्ये ह्या कोथिंबीरमध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला काकडीमध्ये पाणी किती आहे आणि ते पिठाला कितपत लागेल ह्याचा अंदाज लागेल आणि त्यानंतरच आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. चला तर थोडं थोडं पाणी आपण यामध्ये ॲड करून काय करणार आहोत, हा गोळा मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, घट्टसर असा हा पीठ अजिबात मळायचं नाही किंवा एकदमच पातळ मळायचं नाही, थोडंसं सैलसर हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते. आता यामध्ये माझं आणखीन एक राहिलं होतं ते म्हणजे ओवा. आता ओवा एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर मी हे पुन्हा पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, पुन्हा एकदा छान मर्दून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता याचे काय करणार आहोत, थालीपीठं करणार आहोत. हे पीठ काही भिजायला वगैरे ठेवत बसायची काही गरज नाही. चला तर यामध्ये काकडी वापरलेली आहे, पीठ हे सैलसरच होणार आहे, लक्षात ठेवा. आता ह्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं मर्दून घेऊया, म्हणजे आणखीन थोडंसं हाताला पाणी लावून जर मर्दून घेतलं तर आपल्याला जेव्हा ताल थालीपीठ आपण हे थापतो तेव्हा आपल्याला खूप सोपं जातं. त्यामुळे थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर आपण हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्हाला कितपत छोटा मोठा हवा आहे या पद्धतीने आपण इथं करू शकतो. त्यानंतर मी एक कापड घेतलेलं आहे, ते कापड मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे ओलं करून घ्यायचं आहे कापड. आणि एक पोलपाट घेऊन या पोलपाटावरती हे कापड पसरून द्यायचं, म्हणजे टाकायचं. आणि त्यानंतर आपला जो थालीपीठसाठी आपण जो काही गोळा बनवून घेतलेला आहे तो गोळा या काय करायचं, कापडावरती ठेवायचा, थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा कापडावरती आणि त्यानंतर हा पिठाचा गोळा जो आहे तो त्यावरती ठेवायचा आणि छान असं थापून घ्यायचं. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते काय करायचं. पहिल्यांदा आपण जेव्हा कापडावरती ठेवतो त्या अगोदरही पाणी टाकायचं आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून आपण हा जो गोळा आहे तो पसरून घ्यायचा आहे, म्हणजे हे थालीपीठ पसरून घ्यायचं आहे. बघू शकता मी हाताला थोडं थोडं पाणी लावून असं मस्त एकसारखं आपल्याला हा थालीपीठ जे आहे ते थापून घ्यायचं आहे. कुठंही कमी जास्त जाडसर अगदी मोठं असं काही करायचं नाही, जे काही आहे ते सगळीकडे आपल्याला हे थालीपीठ एकसारखं थापून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असे हे थालीपीठ थापले जातात, अजिबात कुठं चिरलेलं नाही, कुठंही कट झालेलं नाही. बघू शकता, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ जे बनलेलं आहे ते व्यवस्थित आणि छान बनलेलं आहे, बघू शकता. चला तर आता इथं आपलं हे थालीपीठ तर छान असं आपण थापून घेतलेलं आहोत. वरून थोडेसे तीळ टाकूया. मी तीळ एक चमचा टाकलं होतं मळताना, आता वरून थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि त्यानंतर आता आपण हे थालीपीठ जे आहे ते भाजून घेणार आहोत. बघू शकता मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, जास्त काही तेलाची गरज नाही. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि असंच हे कापड उ-, उचलायचं आहे आणि या आपण या पॅनवरती टाकून द्यायचं आहे. एक एक हातानं थोडंसं छिद्र पाडून घेऊया, म्हणजे काय होईल, व्यवस्थित असे खमंग हे भाजलं जाईल. त्यातली जे काही छिद्र पाडतो त्यामुळं अतिशय सुंदर दिसतं हे थालीपीठ जे आहे.
त्यामुळं अशी छिद्र ही पाडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, एक झाकण ठेवायचं, थोडीशी वाफ येऊ द्यायची त्याला. म्हणजे काय होतं, हे जर झाकण ठेवलं ना तर व्यवस्थित हे थालीपीठ भाजलं जातं, छान खमंग खुसखुशीत बनतं. यासाठी ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच आपण काढ काढायचं आहे. म्हणजे ह्याचं टायमिंग तुम्हाला सांगते, म्हणजे आपण दुसरा जो थालीपीठ आपण थापणार आहोत तो थालीपीठ थापूपर्यंत हे जे थालीपीठ आहे ते भाजलं जातं. चला तर आता आपण इथं गॅस आहे तो लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आहे आणि मस्त असं खरपूस, जेवढा हा थालीपीठ आपण खरपूस भाजून घेऊ तेवढा हा क-, थालीपीठ काय लागणार आहे, खमंग लागणार आहे. त्यामुळं होता होईल तेवढा आपण खरपूस असा हा थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. उलटपालट करून सारखं सारखं काही उलटपालट करायची गरज नाही. आता बघू शकता छान असा आपण हा थालीपीठ भाजून घेतलेला आहे. चला तर तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण देखील मी इथं थालीपीठ भाजून दाखवते. अतिशय सुंदर होतात, खमंग होतात. आणखीन एक तुम्हाला यातली मेन स्टेप सांगते, ती म्हणजे जेव्हा आपण हे कापड त्या थालीपीठवरून काढतो तेव्हा त्या तसंच त्या कापडावरती दुसरं थालीपीठ आपण थापायचं नाही. काय करायचं, ते जे प-, कापड असतं ते कापड काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतरच त्याच्यावरती दुसरा गोळा ठेवून थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. हे मात्र जरूर लक्षात ठेवा, कारण तसंच जरी आपण, अ, थालीपीठ थापलं तर हे थालीपीठ व्यवस्थित उठणार नाहीत, म्हणजे चिकटतात आणि तडा जाऊ शकतात, म्हणजे चिरतात वगैरे असं काहीतरी होतं. त्यामुळं आपण शक्यतो कापड धुवूनच प्रत्येक वेळेस हे थालीपीठ बनवणार आहोत. चला तर तुम्ही इथं बघू शकता आपण हे सगळे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत, अतिशय सुंदर झालेले आहेत. त्याचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, अतिशय भन्नाट चवीचे लागतात. आणि उन्हाळ्यामध्ये तर तुम्हाला काही खास वसं वाटत नसेल तर असे हे थालीपीठ तर जरूर बनवा. आणि यामध्ये आपण गा-, काकडी वापरलेली आहे, त्यानंतर आपण यामध्ये का-, गाजर किंवा यामध्ये कांदा देखील वापरू शकतो, त्यामुळे तर अतिशय खमंग असे त्याची टेस्ट लागते. चला तर असे हे थालीपीठ या उन्हाळ्यामध्ये म्हणजे तुम्ही शक्यतो नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासाठी बनवा, पोटभरीचा तर पदार्थ हा बनून तयारच होणार आहे. चला तर हा थालीपीठ तुम्ही जो आहे तो दहीबरोबर किंवा, अ, कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. अतिशय सुंदर होतात. वरून जे आपण तीळ टाकलेले आहे ते, ते तर अतिशय सुंदर लागतात. आता मी इथं टोमॅटोची चटणी बनवलेली होती, त्याबरोबर सर्व करणार आहे. तुम्ही दहीबरोबर सर्व करू शकता, कुठल्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. थोडीशी शेंगदाण्याची चटणी वरून टाका आणि त्यानंतर सर्व करा. अतिशय म्हणजे अतिशय भन्नाट टेस्ट लागते. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका आणि या उन्हाळ्यामध्ये असे थालीपीठ तर जरूर बनवा.